वेंगुर्ले-बेळगाव राज्य महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. होडावडा नदी पुलावर पाणी साचले. हवामान विभागाकडून पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपलंय. येत्या 24 तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हा हवामान खात्यानं दिलेला आहे. तर पुढचे 3 तासांसाठी हा अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट असून 18 तारखेपर्यंत हा अलर्ट कायम असेल. तरी दृश्य आपण पाहतोय, वेंगुर्ले बेळगाव राज्य महामार्गावर ही वाहतूक ठप्प झालेली आहे. या रस्त्यावरती आता नदीचं पाणी वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतला आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पर्जन्यवृष्टी आहे. पहाटेपर्यंत अक्षरशः सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलेलं आहे. एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या ज्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. मी आता होडावडा या नदी पात्राच्या ठिकाणी आहे आणि तिथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे पूर आलेला आहे. त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे इथली जी होडावडा नदी आहे तिच्या ब्रिजवरून पाणी वाहत आहे. त्यामुळे जो वेंगुर्ला बेळगाव महामार्ग आहे तो राज्य महामार्ग सध्या ठप्प झालेला आहे. आज बघितलं तर आजपासून ज्या शाळा आहेत सुरू झालेल्या आहेत, मात्र आजच हा जो महामार्ग आहे या महामार्गावरून अनेक मुलं ही शाळेला जात असतात. मात्र आज शालेय मुलांनाही आणि वाहन चालकांना अडचणी होताना दिसत आहेत. हा महामार्ग गेले 2 तासापासून पूर्णतः ठप्प झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर आज हवामान विभागाने अलर्ट दिलेला आहे आणि 18 तारीखपर्यंत हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र एकंदर पाहिलं तर जी गड नदी आहे ती गड नदी धोक्याच्या इशाऱ्याच्या पातळीच्या खालून वाहते आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, होडावडे, सिंधुदुर्ग.
तर राज्यभरात आज मुसळधार पाऊस बरसतोय. यातच कोणत्या जिल्ह्यांना नेमका कोणता अलर्ट देण्यात आलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर रायगडमध्ये रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरीमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये देखील येलो अलर्ट आहे. सिंधुदुर्ग आणि पालघरमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर ठाण्यात देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.